हाय Jadhav Family या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. चला तर आज आपण मोदक बनवूया, बघूया मग रेसिपी. याच वाटीने दोन वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचे. पहिले मी एक वाटी घेतली, आता ही दुसरी वाटी. आणि अर्धी वाटी रवा घ्यायचा आहे, बारीक रवा. थोडंसं चवीन चवीनुसार मीठ टाकूया. आणि असं गरम करून तेल घेतलं, तेलाचं मोहन टाकूया. तेल एकदम असं कडक गरम करून घ्यायचं. ते असं एकजीव करून घ्यायचंय, पूर्ण असं एकजीव करून घ्यायचंय ते. पूर्ण असं पिठाला पूर्ण असं करून घ्यायचंय. हे बघा, असं करून घ्यायचंय. असा गोळा करून बघायचा आहे, गोळा होतो का. असा गोळा झाला का कळतं की मोहन सगळ्या पिठाला लागलंय आपलं. आता थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचंय. पीठ लय पातळ पण नाही मळायचंय, थोडं घट्टसरच मळायचंय. लागेल तितकंच पाणी टाकायचंय. तेल आणि रवा टाकला का पिठामध्ये मळायला मोदक असे छान कुरकुरीत येत आहे. असं पीठ हे बा असा घट्ट असा पिठाचा गोळा मळून घेतलाय. आता हा आपण आहे ना पंधरा वीस मिनिटासाठी ना झाकून ठेवू. त्यात रवा टाकलेला आहे ना, मग तो पंधरा वीस मिनिटं असा झाकून ठेवला का मग रवा मस्त भिजेल त्यामध्ये. कर मग पीठ भिजेपर्यंत आपण सारण पण तयार करून घेऊया. आपण आता खोबरं किसून घेऊया मोदकासाठी. किसूनच खोबऱ्याचे मोदक मोदक बनवायचे.
बघा, हे असं खोबरं किसून घ्यायचं आहे आपल्याला. आता खोबरं किसून झालंय आपलं. आता त्यामध्ये साखर टाकून घेऊया. थोडी सुंठ वेलची टाकून घेऊया. थोडीशी धना पावडर टाकूया. आता आपलं सारण तयार झालंय. आता आपण मोदक बनवायला घेऊया. बघा, आपलं असं छान असं पीठ भिजलंय. आता आपण आहे ना याची पोळी तयार करून घेऊया. मोठीच पोळी लाटायची लाटायची आहे आणि ते वाटीच्या साहाय्याने कट करून घ्यायचे. अशी छान अशी पोळी लाटून घ्यायची आहे. लई जाड पण नाही लाटायची आणि पातळ पण नाही लाटायची, मीडियमच पोळी लाटायची. अशी मोठी पोळी लाटून घ्यायची आपल्याला. चेहरा नाही दिसत. हे वाटीच्या साहाय्याने कट करून घ्यायची. हे बघा, असे पाते तयार करून घ्यायचे मोदक बनवण्यासाठी. बंद कर. पोळी लाटून झाल्यानंतर ह्या वाटीच्या साहाय्याने आपल्याला कट करून घ्यायची. हे बघा, असे पाते कापून घ्यायचे, मस्त मोदक येते असे. असं बनवलं का. असे पोळीचे पुन्हा असे सगळे पाते बनवून घ्यायचे कापून. बंद कर. पूर्ण पिठाचे असे पाते बनवून घ्यायचे. आता मोदक बनवायला सुरुवात करू आपण. हे असं भरून घ्यायचंय. असं बघा असा छान असा मोदक तयार होतो. छान पाकळ्या पाकळ्या पण येत आहे त्याला. आता आपण सर्व मोदक बनवून घेऊया. आता माझे मोदक पण बनवून झाले सर्व. मग मी तेल पण गरम व्हायला ठेवलंय. आता मोदक तळून घेऊया. बघा किती छान मोदक बनले. पाते एकसारखे असल्यामुळे मोदक पण एकसारखेच आले. आता तळून घेऊया. कानात असे हळूच असे मोदक कढईमध्ये सोडून घ्यायचे आपल्याला. आधी गॅस फुलच राहून द्यायचा आहे, मग नंतर कमी करायचं आहे. थोडे थोडेच टाकून घ्यायचे आपल्याला मोदक. छान असे ब्राऊन रंगावर तळून घ्यायचे. काढून घ्यायचे मोदक. असेच तळायचे सर्व मोदक. बंद कर. उभं राहून काढ वाटलं. कढईतच काढतो. कर बंद. बघा आपले फायनली मोदक बनून झालेले. छान असे मोदक झाले. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.